आज महाराष्ट्राच्या इतिहासातला खूप महत्त्वाचा दिवस आहे, वेगळा दिवस आहे, ऐतिहासिक दिवस आहे. कारण आज महाराष्ट्राला पहिली महिला उपमुख्यमंत्री लाभलेली आहे. आज अ, साडेपाच वाजताच्या सुमारास अ, सुनेत्राताई ajitpawar यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. परंतु लोकांच्या प्रतिक्रिया जर तुम्ही पाहिल्या तर लोकं खरोखर कन्फ्यूज आहे आणि सामान्य जनतेला हे आवडलेलं नाही आहे. खरं तर जनतेला हे पाहिजे आहे की सुनेत्राताई यांचं सगळं चांगलं व्हावं, भलं व्हावं, त्यांनी उपमुख्यमंत्रीच काय मुख्यमंत्रीसुद्धा व्हावं. पण अ, त्यांनी आज उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली लोकांना का नाही आवडलं? तर मी काही लोकांशी बोलल्याच्या नंतर मला कळतंय की जे तीन दिवसापूर्वी अजितदादांबरोबर झालं त्या धक्क्यातून महाराष्ट्र अजूनही सावरलेला नाही आहे. सामान्य जनता अजूनही सावरलेली नाही आहे. अनेक लोक ज्या दिवशी अजितदादा गेले तो दिवस, त्याचा दुसरा दिवस काम करू शकलेले नाही आहे. मला स्वतःला काही सुचत नव्हतं. आपण काहीतरी एखादा फोटो टाकू, कोणाचा तरी वाढदिवस होता, वाढदिवसाची शुभेच्छा सुद्धा द्यायच्या कोणाला इच्छा नाही झाल्या. पण ह्या तीनच दिवसात आज सुनेत्राताई यांना उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल शुभेच्छा लोकांना द्याव्या लागत आहेत. हे इतकं कन्फ्युजन आहे. अर्थात लोकांना अजितदादा पवार यांची आठवण येते. लोक असं म्हणतात की ते म्हणले होते ना, राजकारण लई वंगाळ आहे. तर मला असं वाटतं की राजकारण जर वंगाळ असेल, पण ते राजकारण करणारे लोक माणसंच आहेत ना. आणि ते माणसं काय कुठला तरी वेगळा धंदा नाही करताय, त्यांचा त्यांचा त्यांच्या घरी काहीतरी चाललंय. ते तुमच्या माझ्या राज्याच्या अ, आपल्या टॅक्सच्या पैशातनं जे सरकार चालवलं जातंय त्या ठिकाणी बसलेले हे लोक आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्या मनात काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. आज दिवसभरात काय काय झालं मी थोडक्यात सांगते. सुनेत्राताई पवार शपथ घेणार होत्या, त्या मुंबईला आल्या. रात्रभरात त्यांनी बारामतीतून ते मुंबईत आलं, ती कुटुंब. अ, सकाळी सुप्रियाताईंना विचारलं की तुम्हाला हे माहीत होतं का? तर त्या म्हटल्या की मला काहीच माहीत नाही. शरद पवार सुद्धा म्हणले की मला त्याची काही कल्पना नाही आहे. याच्यावरून असं वाटतंय की इथे कोणीतरी सांगितलं नाही किंवा सांगू दिलं नाही किंवा दबाव होता. किंवा काही लोक असं म्हणतायत की ज्या लोकांनी हे खोके बिके देऊन जसं शिवसेना फोडून सुरत गुवाहाटीला नेलं होतं की नाही काही दिवस हॉटेलमध्ये, त्याच तसल्याच टाळक्यांनी, त्याच गिधाडांनी, त्याच काही राजकीय घाणेरड्या नेत्यांनी सुनेत्राताई आणि त्यांची फॅमिली, त्यांची दो-, दोन मुलं यांना रातोरात तिथून, अ, काहीतरी प्रेशर आणून नेलं, गायब केलं असं म्हटलं जातंय. आणि, अ, त्यामुळे आता त्यांनी शपथ घेतली. हे बघा, शपथ घेणं आपण कधी पण महिलांनी पुढे येणं याच्याबद्दल आपण दुमत नाहीये, पण ज्या पदावर त्या बसल्यात, उपमुख्यमंत्री पद, अ, हे पद काही असं नव्हतं की हे रिकामं राहिलं तर काहीच होऊ शकत नाही. आता काही टगे अंधभक्त जे ज्यांना असं वाटतं की फडणवीसांनी लय भारी केलं, ज्यांना महाराष्ट्राचं चांगलं दिसत नाही, ते लोकं काय म्हणतात, त्या इंदिरा गांधींनी नाही का गेल्याच्या नंतर म्हणे आठच तासात राजीव गांधी पंतप्रधान झाले होते. इंदिरा गांधी यांचं पद हे पंतप्रधान पद होतं.
पंतप्रधानपद, मुख्यमंत्रीपद हे पद रिकामे राहू नये, राहू शकत नाही. ते पद हे लगेच द्यावं लागतात, कारण की पूर्ण देशाचं ते महत्त्वाचं संवैधानिक पद आहे. उपमुख्यमंत्री पद हे संवैधानिक पद नाही, ते इसेन्शियल पद नाही. ते पद जर का भरलं गेलं नाही तर असं होत नाही की काहीतरी बिघडलं. शिवाय जे अर्थ खातं अजितदादा पवार यांच्याकडे होतं, लोक म्हणतात ते अजित पवारने गेल्याच्या नंतर सीट रिकामी नाही राहिली का? अजितदादा पवार गेल्याच्या नंतर सीट रिकामी जी झाली होती ना, ते पद, ते अर्थ खातं देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतःकडे घेतलेलं आहे. म्हणजे फडणवीस होते ना, घेऊ शकत होते ते खातं. मग सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री करायचं होतं तर महाराष्ट्रातल्या जनतेचं काय म्हणणं आहे माहितीये का? लोकांना असं वाटलं की आठ दहा दिवस जाऊ द्या, दहा बारा दिवस जाऊ द्या, जे ते कुटुंबच येत नाही, महाराष्ट्रच बाहेर येत नाही दहा बारा दिवसात त्याच्यातनं बाहेर. आणि नंतर घेतली असती तर लोकांना असं वाटलं असतं की ठीक आहे, आता थोडं निवळलंय, आता ठीक आहे. लोकांना कळत नाहीये, कन्फ्यूज झालेले आहेत. इतकं कसं घाणेरडं होऊ शकतं, इतकं कसं काय माणुसकी विसरलेले लोक असू शकतात, असं लोकांना वाटतंय. आणि मला असं वाटतं की हे वाटतंय कारण की महाराष्ट्राचा स्वभाव असा आहे. महाराष्ट्रातल्या या जनतेला खरोखर चांगले लोक, चांगले राजकारणी, चांगले नेते बघायचे. आणि इतक्या लवकर सुनेत्राताई कसं काय विसरल्या वगैरे लोक आता त्यांनाच प्रश्न विचारताय. खरं तर मला त्यांना प्रश्न विचारायचा नाही. इथं खूप मोठं राजकारण दिसतंय, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी ही फोडाफोडी केलेली असेल असं अंजली दमानिया ताईंनी मगाशी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं. मग त्यांचं म्हणणं होतं की क्लिअर कट दिसतंय, भाजपला काहीही करून यांना फोडायचं होतंच. म्हणजे जी दोन दिवस अजितदादा गेल्याच्या नंतर मीडियावर अजितदादांबद्दलच्या ज्या खूप जुने व्हिडिओ येत होते, क्लिप्स येत होत्या, त्यांचे कॉमेडी व्हिडिओ येत होते, त्यांच्याबद्दल चांगलं चांगलं लिहून येत होतं, बोललं जात होतं, यांनी मीडिया व्यापून गेला होता. लगेच उपमुख्यमंत्री पदाचं हे आलं, ते सगळं लोक दादाला विसरले, आठवणी काढायचं विसरले, त्यांच्या मेमरीजबद्दल बोलायचं विसरले आणि ते उपमुख्यमंत्री पदाचं सुरू झालं. लोक म्हणतायत की हे अजितदादांची जी एवढी तारीफ होत होती, ते जे भाजपच्या विरोधात बोलत होते, ते जे लोक बघितले दोन तीन दिवस, ते मीडियावर फिरू नये परत परत म्हणून हे नवीन काढलंय. किंवा मग हे जे पक्ष एकत्र येणार होते, ऑलमोस्ट ठरलं होतं, अजितदादांची इच्छा ती होती, हे सगळेजण बोलतायत, ते होऊ नये. कारण की ते जर झालं तर ही पवार फॅमिली जी आहे ना महाराष्ट्रातली, बारामतीची, अख्ख्या देश म्हणजे महाराष्ट्रातली एकच फॅमिलीचं जर म्हणलं की जी बाबा अवघड आहे हरवणं त्या फॅमिलीला, पवार फॅमिली आहे ती. आणि त्यामुळे त्या त्यांना कसं तरी कमजोर करायचा प्रयत्न हे दोन वर्ष आधी झाला.
दोन वर्षाआधी त्यांचा पक्ष फोडला, आता अजितदादा गेले आणि ते गेल्याच्या नंतर आता परत एकदा ते एकत्र येऊ नये म्हणून काही लोक त्याच पक्षातले गिधाडं ज्यांना म्हणत आहेत, लोक म्हणत आहेत, काही आमदार आहेत, प्रफुल्ल पटेल आहे, छगन भुजबळ आहे, तटकरे आहे, या सगळ्या लोकांना लोक खूप शिव्या देत आहे. अहो, सुनील तटकरेंनी आज फेसबुकवर टाकलं, विधी भवनामध्ये अजितदादांच्या फोटोला आज आम्ही हे वाहिलं आणि श्रद्धांजली वाहिली वगैरे. फेसबुकला एकदा जाऊन बघा तुम्ही त्यांच्या, फक्त कमेंट्स वाचा, थोडं बरं वाटेल, कारण की तुम्हाला कळेल लोकांच्या मनात राग आहे. सामान्य महाराष्ट्रातली जनता खूप नीतिवान आहे आणि तिला हे आवडलं नाही आहे आज इतक्या तडकाफडकी हे होणं, जेव्हा की ते उपमुख्यमंत्रीपद रिकामं नव्हतं, अर्थ खातं हे फडणवीसांनी आपल्याकडे घेतलं. मग आज जे शपथविधी झाला तो कशासाठी झाला? मला असं वाटतं कुठली पण असती ना एखादी बाई, समजा आपल्याला त्यांना काही म्हणायचं नाही, पण म्हणलं असतं की काय तुम्हाला कळतंय का, अक्कल आहे का, त्या पदाची काय इतकं महत्त्वाचं नाही, मी करेन नंतर ना. पण ते इतक्या लवकर कसं काय झालं? तर काही लोक त्यांना काही काही म्हणायला लागलेले आहे. खरं तर मला काहीच म्हणायचं नाहीये त्यांना, पण हे असं राजकारण आवडत नाहीये. हा मेसेज गेला पाहिजे, त्यांच्या घरापर्यंत गेला पाहिजे, प्रत्येक राजकारण्यांना कळला पाहिजे की महाराष्ट्रातल्या जनतेला हे आवडत नाही. जसं अजितदादांना शेवटी शेवटी कळलं होतं की महाराष्ट्रातल्या जनतेला कुटुंब फोडलेलं आवडत नाही, पवारांचा पक्ष फुटला नाही आवडलं, ठाकरे कुटुंब एकत्र आल्यावर महाराष्ट्राला खूप आवडलं, खूप तारीफ केली, वा वा, लोकांना बरं वाटलं, दोन ठाकरे बंधू एकत्र आले. अजित पवारांना हे कळलं होतं की महाराष्ट्रातल्या जनतेला कुटुंब, भाऊ बहिणी यांना एकत्र बघायची सवय आहे आणि म्हणून मला असं वाटतं शेवटी त्यांना एकत्र यायचं होतं. खरं तर तसंच झालं पाहिजे, जी त्यांची शेवटची इच्छा होती. आता बघू पुढे काय होतं. पण आज हा शपथविधी झाला आणि त्याच्यानंतर जे लोक कन्फ्यूज झालेले, खरं म्हणजे मला कळतच पचतच नाहीये की हे कसं काय होऊ शकतं, कुठे चाललंय महाराष्ट्राचं राजकारण, हा तोच महाराष्ट्र आहे का? आणि आज खरंच अजितदादा असते तर हे असं नसतं झालं, मला नाही वाटत हे असं काहीतरी झालं असतं. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं मित्रमैत्रिणींनो, कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते, धन्यवाद.